जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यातील आमदार भीमराव तापकीर यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तापकीर हे भारतीय जनता पक्षाकडून पुण्यातील खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. तापकीर यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. शंकर सर्जेराव धुमाळ, वयवर्ष 47 असे अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे. पुण्यातील सहकारनगर पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भीमराव तापकीर यांच्या धनकवडी परिसरातील घरात घुसण्याचा प्रयत्न धुमाळने केला होता. आमदारांच्या सुरक्षेसाठी नेमण्यात आलेले सुरक्षा कर्मचारी अजित गणपत देवघरे यांनी या प्रकरणात तक्रार दाखल केली आहे. आरोपी शंकर धुमाळ हा वारंवार आमदार भीमराव तापकीर यांच्या घराजवळ जाऊन गोंधळ घालत होता. त्याने 3 वेळा आमदारांच्या घरात घुसण्याचाही प्रयत्न केला. आमदारांच्या सुरक्षेसाठी तैनात असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याने त्याला रोखण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही आरोपीने शिवीगाळ करत मारहाण करण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी सहकारनगर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली होती. सुरुवातीला आरोपीवर किरकोळ स्वरूपाची कारवाई करण्यात आली. मात्र त्यानंतरही तो पुन्हा पुन्हा येत राहिला आणि शिवीगाळ करत धमक्या देत राहिला. या प्रकरणात कारवाई न झाल्यामुळे आमदारांनी थेट पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना पत्र पाठवून लक्ष घालण्याची मागणी केली होती. त्यानुसार त्याला अटक करण्यात आली असून भीमराव तापकीर हे भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत. तापकीर हे 2011 पोटनिवडणूक, 2014, 19 आणि 2024मध्ये पुण्यातील खडकवासला विधानसभा मतदारसंघातून सलग 4 वेळा Maharashtra विधानसभेवर आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. 2001मध्ये त्यांनी पुणे महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. सलग 2 वेळा ते नगरसेवक म्हणूनही निवडून आले आहेत.